नमस्कार, मी Aarya Rahul Kharade, इयत्ता पाचवी. माझ्या शाळेचं नाव सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय विद्यापीठ, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे बिनभिंतीची शाळा. खरं सांगितलं तर शाळा म्हणलं की मला जरा कंटाळाच येतो, पण जेव्हापासून मला या निसर्ग शाळेबद्दल कळाले आणि मी या निसर्ग शाळेत शिकण्याचा मनापासून प्रयत्न करू लागले तेव्हापासून मला शाळा खूप आवडायला लागली. संत तुकाराम महाराज त्यांच्या वृक्षवल्ली आम्हा सोयरे या अभंगात ते म्हणतात, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी. या विशाल आकाशाच्या मंडपाखाली अखंड पृथ्वी हेच आसन समजून आपण जर या बिनभिंतीच्या शाळेत म्हणजेच निसर्गाच्या शाळेचं जर निरीक्षण केलं तर आपल्याला या शाळेत खूप काही शिकायला मिळेल. निसर्ग हा आपला खूप मोठा गुरु आहे आणि पृथ्वी ही त्याची बिनभिंतीची शाळा आहे. या बिनभिंतीच्या शाळेत जगातले सगळेच्या सगळे विषय शिकवले जातात. हो मित्रांनो, या बिनभिंतीच्या शाळेत जगातले सगळेच्या सगळे विषय शिकायला मिळतात, पण त्यासाठी आपल्याला निसर्गाला आपला गुरु मानून एकलव्याप्रमाणे स्वतःच्या निरीक्षणाने सुरुवात केली पाहिजे. निसर्गाला आपला गुरु मानून सर्वात जास्त शोध कोणत्या विषयात लावले गेले तर ते विज्ञानात. आता हेच बघा ना, राईट बंधूंनी लावलेल्या विमानाचा शोध त्यांनी एका कबुतराच्या निरीक्षणाने लावला आणि जगातील सर्वात वेगवान रेल्वेचा आकार किंगफिशर म्हणजेच आपल्या खंड्या या पक्षाच्या आकारावरून डिझाईन केला गेला. विज्ञानाच्या प्रत्येक शोधात कुठं ना कुठं निसर्ग असतोच. विज्ञानातच काय तर गणिताच्या अनेक संकल्पनांचा शोध सुद्धा या निसर्गातच लावला गेला आहे. निसर्गातून लावल्या गेलेल्या Fibonacci संख्याक्रमाचा वापर आज कित्येक कम्प्युटर प्रोग्राम्समध्ये व आधुनिक गणितांमध्ये केला जातो. मित्रांनो, विशेष म्हणजे आपण ज्या वस्तू रोजच्या जीवनात वापरतो, उदाहरणार्थ वेलक्रोची चिकटपट्टी, पवनचक्की, L E D bulb, cement अशी कितीतरी नावे सांगता येतील. आणि एवढंच नाही तर हल्ली ज्यांच्या हवामानाचा अंदा अंदाज चुकत नाही असे पंजाबराव डख सुद्धा या निसर्गाचे निरीक्षण करूनच त्यांचा अंदाज सांगतात. पण आता हे सगळं झालं या निसर्ग शाळेने म्हणजेच आपल्या बिनभिंतीच्या शाळेने आतापर्यंत आपल्याला काय दिलं याबद्दल. पण आज आपण या बिनभिंतीच्या शाळेत किती अभ्यास करतो हे जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. शाळेत बाईंनी मला फुलपाखराच्या वाढीच्या अवस्था खूप तळमळीने शिकवल्या, पण मला त्या तेव्हाच समजल्या जेव्हा मी एका कृष्णकमळाच्या वेलीवर फुलपाखराने अंडी घालण्याच्या दिवसापासून ते एका सुंदरशा बिबळ्याकड बिबळ्याकडवा फुलपाखरामध्ये रूपांतर होताना होण्याच्या दिवसापर्यंत पाहिलं. या छोट्याशा नाजूकशा फुलपाखराच्या जीवनात किती मोठा हा संघर्ष असतो.
त्याच्या वाढीच्या प्रत्येक अवस्थेत त्याची जिवंत राहण्याची संधी फार कमी कमी होत जाते. जाऊन शेकडो अंड्यांमधून पाच ते सहा फुलपाखरं तयार होतात. आता फुलपाखरू बघायला सग आता फुलपाखरू बघायला तर सर्वांनाच आवडतं, पण त्याला त्रास होऊ न देता त्याचा जीवनक्रम सोपा करण्यासाठी स्थानिक झाडांची लागवड करणे ही माझी जबाबदारी आहे असे मला वाटायला लागले आहे. कारण फुलपाखरू काही कोणत्याही झाडावर अंडी घालत नाही, त्यासाठी अनुकूल असणारे झाड मी लावले पाहिजे, ही माझी गरज आहे असे स असे मला वाटायला लागले आहे. निसर्गात राहायला तर सर्वांनाच आवडतं, पण निसर्गात राहणे आणि निसर्गातून शिकणे या खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि या गोष्टींमधला फरक ज्याला कळेल, ज्याला समजेल तो या बिनभिंतीच्या शाळेचा विद्यार्थी आहे असं मला वाटतं. कारण निसर्गाची आवड असणे आणि निसर्गाप्रती जागरूकता असणे या खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ज्याप्रमाणे मानव या निसर्ग नावाच्या निसर्ग नावाच्या या शाळेला ओरबाडून घेतो निसर्ग नावाच्या या शाळेला ओरबाडून घेतो त्याचप्रमाणे त्याची काळजी घेत नाही. या निसर्गाची काळजी घेणे ही मानवाची जबाबदारी आहे आणि तिला त्याच्या मूळ रूपात तिची जतन करणे ही सुद्धा मानवाचीच गरज आहे असे मला वाटते. आणि हीच या गुरुची गुरुदक्षिणा ठरेल. म्हणून मी माझ्या सर्व बालमित्रमैत्रिणींना आव्हान करू इच्छिते की या उघड्या डोळ्यांनी या शाळेत या, एकलव्याप्रमाणे तुम्हाला जे जे या शाळेत स्वतः शिकता येईल ते शिका. आणि आता जाता जाता मी फक्त एकच सांगेल, निसर्ग अवतार, निसर्ग निरंकार, निसर्ग साक्षात्कार, निसर्ग अवतार, निसर्ग निरंकार, निसर्ग साक्षात्कार जगतपतीचा, निसर्ग आविष्कार, निसर्ग पूर्णाकार, निसर्ग ज्ञानाकार चिंतनाचा, निसर्ग करुणाकार, निसर्ग हाहाकार, निसर्ग फुत्कार अनंताचा. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपल्या या निसर्गाच्या शाळेत. बाय.